अरे सोनं सोड, चांदी घे चांदी. आधी सोनं स्वस्त होतं तेव्हा घेतलं नाही आणि आता बघा परवडतंय का? चांदी आधीच 2 लाखापार गेली आहे आणि अजून वाढणार आहे. ह्या व अशा अनेक चर्चा ऐकून तुम्हीही जर चांदी खरेदी करायचा विचार करत असाल, आवर्जून करा. अशातच आता silver SIP हा पर्याय सुद्धा उपलब्ध झालाय, त्यामुळे धोका सुद्धा कमी. त्यामुळे तुम्हीही जर येत्या काळात चांदी खरेदी करायचा विचार करत असाल तर असा पर्याय आपण विचारात घ्यावा की नाही याचे तपशील आता आपण पाहायला सुरुवात करूया. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. तर मंडळी, सगळ्यात आधी आपण हे समजून घेऊया की silver SIP म्हणजे काय आणि या silver SIPला आपण सोन्याचा पर्याय म्हणून पाहू शकतो का. silver SIP म्हणजे काय तर सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, म्हणजेच silver ETF किंवा चांदीवर आधारित फंडांद्वारे ही नियमित गुंतवणूक केली जाते, जी पद्धत आपण वेळोवेळी वाढवू शकतो. त्यामुळे गुंतवणूक वाढवून आपण अस्थिरतेचा परिणाम सुद्धा कमी करू शकतो. आता आपण बघूया चांदीमध्ये गुंतवणूक करण्याचे फायदे. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे सोन्यापेक्षा चांदी स्वस्त आहे, त्यामुळे अगदी लहान रक्कम जरी आपल्याला गुंतवणुकीसाठी बाजूला काढायची असेल तरीही हा पर्याय फायदेशीर ठरतो. दुसरं म्हणजे इलेक्ट्रॉनिक, सौर पॅनल्स अशा औद्योगिक मागणीच्या काळामध्ये चांदी ही सोन्यापेक्षाही चांगला परतावा देऊ शकते. त्यामुळे अर्थातच जेव्हा औद्योगिक भरभराट होत असते तेव्हा चांदीचे दर हे वाढलेले असतात. तिसरा फायदा म्हणजे चांदीचा जोखीम परतावा स्वरूप हा सोन्यापेक्षा थोडा वेगळा आहे, ज्यामुळे पोर्टफोलिओला एका वेगळ्या प्रकारचं संतुलन सुद्धा मिळू शकतं. आता आपण फायदे बघितले, आता आपण वळूया चांदीमध्ये गुंतवणूक करताना येणारे तोटे किंवा जोखीम ज्या गोष्टींनी वाढते त्या मुद्द्यांकडे. सगळ्यात महत्त्वाची जोखीम किंवा तोटा म्हणजे चांदीचे दर हे मागणी आणि व्यापक आर्थिक परिस्थिती याच्यानुसार मोठ्या प्रमाणात बदलत असतात. जसं की मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की चांदीचा मोठा वापर हा उद्योग, तंत्रज्ञान, औद्योगिक क्षेत्रात असल्यामुळे या क्षेत्रात जर मंदी आली तर चांदीच्या किमती ह्या दिवसागणिक घसरू सुद्धा शकतात. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे silver ETF किंवा उत्पादनं ही सोन्याच्या तुलनेत कमी ट्रेडिंग व्हॉल्यूममध्ये व्यवहारात होतात. म्हणजे काय तर त्याचा खरेदी विक्रीचा जो फरक आहे हा अधिक असू शकतो. आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे दिवाळी सुरू होतीये, त्याचबरोबरीने आता लग्नांचा सीझन येतोय, त्यामुळे या काळामध्ये नेमकी कुठल्या गोष्टीमध्ये म्हणजे सोने किंवा चांदी यांच्यापैकी कुठल्या गोष्टीमध्ये गुंतवणूक करणं हे फायद्याचं ठरू शकतं हे सांगणारे सुद्धा काही मुद्दे आपण लक्षात घेऊया. अर्थात यावरून तुम्हालाच तुमचा निर्णय घ्यायचा आहे, फक्त तुम्हाला मार्गदर्शन म्हणून आपण हे मुद्दे आता पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही सोनं किंवा चांदी यांच्यामध्ये गुंतवणूक करत असाल तेव्हा तुम्हाला एक साधा सोपा फॉर्म्युला वापरायचा आहे, तो म्हणजे कोअर प्लस सॅटेलाइट पद्धत.
आता सोनं हे तुमच्या पोर्टफोलिओतील कोर म्हणजे सुरक्षित गुंतवणूक म्हणून आपल्याला विचारात घेता येऊ शकते. तर चांदीची SIP ही सॅटेलाइट किंवा वाढीव परताव्यासाठीचा एक टॅक्टिकल पर्याय जो कमी अधिक प्रमाणात बदलत असतो अशा स्वरूपामध्ये आपण विचारात घेऊ शकता. याने काय होतं तर सोन्यातून आपल्याला स्थैर्य मिळतं की सोन्याचे भाव वाढणार आहेत हे आपल्याला काही प्रमाणात माहीत असतं. चांदीच्या भावांमध्ये चढ उतार होण्याची शक्यता असते, त्यामुळे चांदीतून स्थैर्य जरी नसलं तरी काही वेळेला अतिरिक्त नफ्याची संधी सुद्धा मिळते आणि आपल्याला जे स्थैर्य आवश्यक आहे ते आपल्याला अर्थातच सोन्यातील गुंतवणुकीमुळे सुद्धा मिळू शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोन्यामध्ये आपल्याला हळूहळू गुंतवणूक करायची आहे. सणाच्या आधी एकदम मोठी रक्कम सोन्यामध्ये गुंतवण्याच्या ऐवजी आपण टप्प्याटप्प्याने खरेदी केली तर, म्हणजे समजा आपण दर महिन्याला, दर आठवड्याला अशा प्रकारे जर आपण खरेदी केली तर आपली किंमत जी आहे ती सरासरीवर येते आणि खूप खरेदी करण्याचा जो एक धोका आहे तो कमी होतो. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तांत्रिक आणि मूल्यांकन ज्या गोष्टींवर आधारित असतं त्यावर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. तर सोनं जर दीर्घकालीन सरासरीपेक्षा खूप वरच्या पातळीवर आहे, म्हणजे आपल्याला कळतंय की आत्ता जो सोन्याचा दर आहे हा जेवढा अपेक्षित आहे त्याच्यापेक्षाही खूप जास्त आहे, ओव्हर एक्सटेन्शन होत असेल तर आपण त्यावेळेला गुंतवणूक काही प्रमाणात मर्यादित ठेवलेली उत्तम राहील. उलट चांदीमध्ये जर का मोठी घसरण झाली तर SIPद्वारे आपण या घसरणीचा फायदा घेत युनिट्स खरेदी करू शकतो. कारण जर ही घसरण मोठी असेल आणि आपण आत्ता त्यामध्ये गुंतवणूक करत असाल तर अगदी ओव्हर एक्सटेन्शन जरी झालं नाही तरी आपल्याला काही प्रमाणात जी दरवाढ पुढे होईल त्यातून फायदा होऊ शकतो. चौथा मुद्दा म्हणजे खर्च आणि उत्पादनावर आपल्याला लक्ष द्यायचं आहे. म्हणजेच काय तर भौतिक सोनं, दागिने, नाणी, ते आपण सोन्याचे जे वळे घेतो अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्यांचे मेकिंग चार्जेस, शुद्धतेचा प्रश्न, साठवणीचा खर्च या सगळ्या पर्यायांना बाजूला ठेवून चालणार नाही. याऐवजी आपल्याला gold ETF किंवा सुवर्ण रोखे, डिजिटल gold हे अधिक सोयीस्कर पर्याय सुद्धा विचारात घ्यायला हवेत. हेच अगदी चांदीच्या बाबतही लागू होतं. कमी शुल्क आणि अधिक तरलतेची उत्पादनं निवडणं ही सोनं किंवा चांदी या दोन्हीमधल्या गुंतवणुकीत अगदी विचारात घेण्याच्या या दोन गोष्टी आहेत. आता समजा जर तुमचं गुंतवणूक करायचं ठरलंच आहे तर आपल्याला गुंतवणूक करताना काही व्यवहार्य टिप्स सुद्धा आपण पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात सोपी टिप म्हणजे एकदम एखादी मोठी रक्कम तुम्ही सोनं चांदी SIP मध्ये गुंतवू नका, त्याऐवजी हळूहळू टप्प्याटप्प्याने खरेदी करा. याला म्हणतात फेज्ड परचेस आणि त्याचा आपल्याला मोठ्या काळासाठी जर आपण दृष्टिकोन आपला मोठा ठेवला तर त्यासाठी आपल्याला फायदा होऊ शकतो. दुसरी टिप काय तर सोनं चांदीमध्ये ETF, digital gold, सार्वभौम जे सुवर्ण रोखे आहेत यांसारख्या साधनांमध्ये गुंतवणूक करा. हे अधिक पारदर्शक असतात, कमी खर्चिक असतात आणि एक्झिट करायला म्हणजे आपल्याला जर हे विकायचं आहे तर त्यासाठी आपल्याला फार अडथळे येत नाहीत, सोपं पडतं. तिसरा मुद्दा म्हणजे फक्त सण किंवा शुभ मुहूर्तांवर अवलंबून राहू नका. मला मान्य आहे की आपल्या भारतीय संस्कृतीनुसार विशिष्ट मुहूर्त असतात किंवा सण असतात ज्या दिवशी सोनं खरेदी हे शुभ मानलं जातं, पण अर्थात त्यावेळेला सोन्याचे दर हे लाईव्हच असतात. त्यामुळे जर तुम्हाला सोनं खरेदी करायचे किंवा चांदी खरेदी करायची तर फक्त शुभमुहूर्तांवर अवलंबून न राहता तुमची आर्थिक उद्दिष्ट काय आहेत, तुम्हाला तुमचा पोर्टफोलिओ कसा संतुलित ठेवायचा आहे या मुद्द्यांकडे लक्ष द्या आणि मग त्यावर आधारित आपल्याला खरेदी करायला हवी. चौथा मुद्दा म्हणजे व्याजदर, चलनातील चढ उतार, औद्योगिक मागणी या मुद्द्यांवर सुद्धा बारकाईने लक्ष द्या. मगाशीच मी म्हटलं की चांदीच्या दरामध्ये होणारी जी चढ उतार आहे किंवा घसरण आहे ती औद्योगिक प्रगती किंवा औद्योगिक क्षेत्रामध्ये जे सगळ्या घडामोडी घडत असतात त्यावर आधारित असते. त्यामुळे या बदलांकडे बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे सोनं चांदी हे आपल्या पोर्टफोलिओच्या फक्त 5 किंवा 15% मध्येच असलं पाहिजे, तितकंच मर्यादित ठेवा, कारण ही जी जोखीम आहे ती तुम्ही किती रिस्क उचलू शकता त्यानुसार आपल्याला ठरवायची आहे. तुम्ही जेव्हा तुमचं लक्ष गाठाल तेव्हा बाजारामध्ये समजा एखाद वेळी तीव्र उलटफेर झाला तर स्टॉपलेस किंवा एक्झिट पातळी म्हणजे इतका जर आपला लॉस झाला तर आपल्याला आता इथून बाहेर पडायचंय, हे तुमची जी काही मर्यादा आहे ती तुम्ही तुमच्या कुवतीनुसार आधीच ठरवून घ्या आणि तिचं पालन करा. कारण अनेकदा आपण वाहवत जातो, त्या गुंतवणुकीमध्ये वाट बघत बसतो, मात्र परतावा आपल्याला जसा आवश्यक असतो तसा मिळत नाही. आता आत्तापर्यंत आम्ही तुम्हाला जी माहिती सांगितली ती तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीच्या आधारे होती. अर्थात आपण आपल्या पोर्टफोलिओबद्दल जागृत असलेल्या, त्याची माहिती असलेल्या अन्य तज्ज्ञांकडून सुद्धा याबाबतची पडताळणी करून घेऊ शकता. पण सर्वसाधारणपणे आता जी सोनं चांदीच्या बाजारामध्ये परिस्थिती आहे त्याच्याबद्दल विश्लेषकांचं काय म्हणणं आहे तेही आपण बघूया. तर विश्लेषक असं म्हणतात की अलीकडे उद्योगाशी संबंधित एक जे गतिमान परिस्थिती आहे आणि जागतिक आर्थिक पार्श्वभूमी आहे ती जर आपण लक्षात घेतली तर अनेक विश्लेषक आत्ताही असं म्हणतायत की सोनं हे अजूनसुद्धा विशेषतः भारतामध्ये सणासुदीच्या काळात अत्यंत सुरक्षित पर्याय असल्याचं मानलं जातं. जवळपास सर्व तज्ज्ञ सोनं खरेदी करताना थोडी सावधगिरी बाळगण्याचा इशारा देतातच, कारण सणानंतरच्या उच्चांकानंतर नफा वसुली सुरू होण्याची शक्यता असते. काहींचं अजूनही असं मत आहे की आगामी तिमाहीत म्हणजे येत्या 3 महिन्यांमध्ये औद्योगिक मागणी जर परत वाढली तर चांदीसुद्धा अपेक्षेपेक्षा चांगलं परफॉर्म करू शकते. त्यामुळे चांदीमधील गुंतवणूक सुद्धा नक्कीच विचारात घेण्यासारखी आहे. यामुळे सणासुदीमध्ये हा जो सोन्याचा मुद्दा आहे किंवा सोनं खरेदीचा जो एक आकर्षण आहे ते आधीपासून चालत आलंय आणि विशेषतः परंपरेला मान देणारे जे ग्राहक आहेत त्यांच्यासाठी सोन्याची खरेदी या कालावधीमध्ये एक आकर्षित करणारा पर्याय ठरते. आणि अर्थातच ज्यांना अनिश्चिततेच्या काळासाठी सुरक्षित गुंतवणूक करायची आहे त्यांच्यासाठी सोनं खरेदी हा सगळ्यात सोपा मार्ग आहे. मात्र आपली जर थोडी रिस्क घेण्याची किंवा थोडासा धोका पत्करण्याची तयारी असेल, जर जोखीम पेलू शकत असाल आणि औद्योगिक वाढीच्या चक्रावर जर आपल्याला विश्वास असेल तर आपण निश्चितपणे चांदीमध्ये सुद्धा गुंतवणूक करू शकता. यातूनही आपल्याला परतावा उत्तम मिळू शकतो. आता या सगळ्यामध्ये शहाणपणाचं पाऊल म्हणजे सोनं आणि चांदी या दोन्हीमध्ये संतुलित गुंतवणूक करा. आणि पुन्हा एकदा मी सांगू इच्छिते की सोनं चांदीमधली जी गुंतवणूक आहे ती तुमचा संपूर्ण पोर्टफोलिओ असू शकत नाही. तुम्हाला त्या व्यतिरिक्त सुद्धा गुंतवणूक करायला हवी. उलट सोनं चांदी या धातूंमधली जी गुंतवणूक आहे ती अवघी 5 ते 15% मध्ये असायला हवी.
खूप एखाद्या धातूचे जेव्हा भाव वधारलेले आहेत तेव्हा खरेदी करण्याचा मोह टाळा. शिस्तबद्ध पद्धतीने आपण जर गुंतवणूक केलीत तर योग्य वेळ साधून केलेल्या गुंतवणुकीचा आपल्याला योग्य किंबहुना आपल्या अपेक्षेपेक्षा सुद्धा उत्तम परतावा मिळू शकतो. त्यामुळे संतुलित अशी गुंतवणूक करा आणि येत्या सणासुदीच्या काळामध्ये आपल्या पोर्टफोलिओला आणखीन बळ देण्यासाठीचे योग्य निर्णय घ्या. आपल्याला ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा. अशाच विविध विषयांवरील मार्गदर्शनासाठी आपण loksattaच्या माध्यमातून अनेक तज्ज्ञांशी सुद्धा संवाद साधणार आहोत. आपल्या मनातील प्रश्न, आपल्या आवडीचे विषय हे कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.